मराठी आमच्या हक्काची, मराठी चित्रपट दाखवलाच पाहिजे,
नाही कुणाच्या बापाची. दाखवलाच पाहिजे, दाखवलाच पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जय असो.
मुंबईमध्ये बहुतांश सिनेमागृहामध्ये मराठी चित्रपटाला स्क्रीनिंग दिलं जात नाही आणि यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज आक्रमक झालेली आहे. आज मी सांताक्रूझ परिसरातील एकता या सिनेमागृहा ठिकाणी आहे आणि येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी इथल्या सिनेमागृहामध्ये मराठी चित्रपट लागत नाही यासाठी आंदोलन केलेलं आहे आणि याच संदर्भात बोलण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज सांताक्रूझमध्ये एका सिनेमा थिएटरगृहामध्ये तुम्ही गेलात, त्या ठिकाणी मराठी चित्रपट दाखवला जात नाही असा तुमचा आरोप आहे. तुम्ही आज चित्रपटगृहामध्ये आला, तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या त्या ओनरला पत्रव्यवहार केला, एकूणच काय विषय आहे? पुढे
बघा, आज आम्ही या ठिकाणी कालिना विधानसभा प्रभाग एकोणनव्वद यातील कार्यकर्ते या ठिकाणी जमलो आहोत.
पुढे बघा, फक्त पुढे.
हे मुक्ता सिनेमागृह आहे सांताक्रूझ विभागातील प्राईम जागेवरती. या भागातली वस्ती बऱ्यापैकी मराठी लोकांची आहे आणि शासनाचा जी आर आहे की प्राईम टाईम आपल्या मराठी सिनेमासाठी दिला पाहिजे. आमच्या असं निदर्शनात आलं की या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या जात नाही आहेत. समजलात का? म्हणजे या ठिकाणी या सगळ्या गोष्टी पाळल्या जात नाही आहेत. हे लोक शासनाचा जी आर फाट्यावरती मारतायत. म्हणजे यांना कोणाला भीती नाही आहे का? म्हणजे शासनाची भीती नाही आहे का यांना? किंवा आणखीन कुठली भीती नाही आहे का? जर या आता आम्ही आतमध्ये गेलो होतो, या इथे आम्ही बघितलं, बारा तारखेला सिनेमा दाखवलाय दशावतार, एक स्क्रीन दाखवली आहे, आतमध्ये पिक्चर वेगळे लागलेत. म्हणजे तुम्ही काय करताय, शासनाचा फस शासनाला फसवतायत. स्क्रीन बघितली आम्ही आजच्या प्राईम याच्यामधली, तिथे गुजराती पिक्चरची सिनेमा लावलेला आहे. किती गुजराती भाषिक या ठिकाणी येऊन बघणार आहेत? म्हणजे हा जो आहे ना, हा माजोरीपणा आहे. आणि हे मला तरी वाटतं केंद्रशासित म्हणजे केंद्र केंद्राने पुरस्कृत केलेला विषय आहे की केंद्र दाखवतंय की महाराष्ट्राला दुय्यम वागणूक द्यायची, त्यांना म्हणजे बोलतात ना, त्यांना कसं कमी लेखता येईल ते दाखवायचं. म्हणजे केंद्राचं जे सरकार आहे ते महाराष्ट्र दर्जी नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या विरोधामधलं आहे असं मला या ठिकाणी म्हणजे मुद्दाम नमूद करावंसारखं वाटतंय. ह्या सगळ्या गोष्टी जर अशा प्रकारे होत राहतील तर महाराष्ट्रातले मराठी माणूस आणि आम्ही मनसैनिक या सगळ्या गोष्टी उघड्या डोळ्यांनी बघत नाही राहणार.
आता तुम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलाय, समजा या पुढे जाऊन ते ऐकत नाही तर काय भूमिका आहे?
बघा, आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला आहे, म्हणजे एकदा बोलतात ना हात जोडून, आपण सारा राजसाहेब जसे बोलतात, एकदा हात जोडून, पुढच्या वेळेला हात सोडून.
काय करणार खळखट्याक बरोबर?
साहेब, सर्वांना माहीत आहे मनसेची काम करण्याची आणि ॲक्शन देण्याची काय पद्धत आहे. वेगळं काय सांगायचं? उद्या तुम्ही थोड्या दिवसात जर त्यांनी याच प्रकारे माजोरीगिरी दाखवली तर ती ॲक्शन होईल.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. तर सांताक्रूझ परिसरामध्ये जे काही मुक्ता सिनेमागृह आहे आणि त्या ठिकाणी मराठी सिनेमा दाखवला जात नाही असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. आज या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जे सिनेमागृह चालक आहेत त्यांना पत्रव्यवहार केला आहे. जर आगामी काळामध्ये पत्रव्यवहार देऊन चित्रपट दाखवले जात नाही तर महाराष्ट्र स्टाईलने त्यांना पुन्हा उत्तर देण्यात येईल अशी प्रतिक्रिया मनसे सैनिकांनी व्यक्त केली आहे. मी Gunwant Dangar, D R V News, Mumbai.